सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
धनगर समाजाची आर्थिक, शैक्षणिक व सामाजिक परिस्थिती बिकट असून समाज बांधव मोठ्या प्रमाणात मेंढपाळ पालन करत असतात. तसेच ते अल्पभूधारक व भूमिहीन आहेत. राज्यघटनेत या समाजाची नोंद अनुसूचित जमातीमध्ये असूनही या समाजाला अनुसूचित जमातीचे कुठलेही लाभ मिळाले नाही. त्यामुळे या समाजाची परिस्थिती पाहून धनगर समाजाला आरक्षणाचा लाभ देण्यात यावा या मागणीसाठी सकल धनगर समाजाच्या वतीने नंदू जगन्नाथ लवंगे यांनी एकोणतीस जानेवारीपासून बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषण मंडपाला दिनांक तीन फेब्रुवारी रोजी अखिल भारतीय समता परिषदेचे दत्ता खरात यांनी भेट देऊन आपला पाठिंबा घोषित केला. तसेच आरक्षणासाठी धनगर समाज काही भूमिका घेईल त्यासाठी समता परिषद पूर्ण ताकदीने साथ देणार अशी गवाही देखील यावेळी दत्ता खरात यांनी धनगर बांधवांना दिली आहे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
आज या ठिकाणी आमचे मित्र नंदुभाऊ लवंगे हे धनगर समाजाच्या आरक्षणासाठी गेल्या सहा दिवसापासून या ठिकाणी उपोषण करत आहेत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. परंतु सहा दिवसाच्या प्रदीर्घ काळानंतर सुद्धा या ठिकाणी कुठला प्रशासकीय अधिकारी, राजकीय नेता, सरकारचा कोणी पुढारी या ठिकाणी आला नाही. आणि मराठा समाजाचं आरक्षण जर सुरू झालं, मराठा समाजाचं आंदोलन सुरू झालं तर त्या ठिकाणी संपूर्ण मंत्रिमंडळ मुख्यमंत्र्यासह लोटांगण खेळतं. म्हणजे याच्यावरून असं दिसतं की या महाराष्ट्राच्या सरकारला, एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारला फक्त मराठ्यांचेच मतं पाहिजेत. धनगर, माळी, वंजारी, तेली, कुणबी, वडार या लोकांचे मतं या लोकांना पाहिजेत नाहीत निवडणुकीमध्ये. आणि म्हणून या ठिकाणी दोन हजार एकचा जी आर असताना सुद्धा धनगर समाजाला त्यांच्या मान्य झालेल्या मागण्या त्या ठिकाणी मिळत नाहीत. आणि म्हणून या ठिकाणी सर्वप्रथम मी या सरकारचा निषेध करतो आणि बुलढाणा जिल्हा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या माध्यमातून नंदुभाऊ लवंगे असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, या सर्वांना धनगर समाजाचं आरक्षण मिळवून देण्यासाठी ओबीसी म्हणून आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत आहोत अशी ग्वाही मी आजच्या या ठिकाणी देतो. आणि त्यांनी जे आंदोलन हाती घेतलं ते आणखीन तीव्र करण्यासाठी त्यांनी जे जे काही पावलं त्या ठिकाणी उचलली जात उचलले जातील त्या सर्व आंदोलनामध्ये, मग तो रास्ता रोको असो, मोर्चा असो, आंदोलन असो, लोकशाही मार्गाने जे जे काही आयुध त्या आंदोलनाच्या माध्यमातून वापरण्यात येतील त्या सर्व ठिकाणी अतिशय सगळ्यांच्या समोर उभं राहून या धनगर समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, एवढंच सांगतो.